मावशीबाई, अगं बाई, माझ्या हातात सुपड, माझ्या हातात सुपड तुला घेऊन जाय. हाऊ भाऊ, गाव चोपड.
मग मना हातमा काही ना माई, मना हातमा काही ना माई, तुले लय जाय या गावना नाही.
ऐ, असं काय पण बोलते का ग?
बरं, तुमच्या खोडी माझ्याजवळ सांगितल्या.
हा.
आणि माझ्याजवळच्या खोडी मी कोणाजवळ न्यायच्या ग?
अय आत्या, काय खोडी केल्या?
मोत्याने गुंफलेला चेंडू तो तुमच्याजवळ आहे.
मोत्याने गुंफलेला चेंडू आमच्या जवळ आहे?
हा.
अगं बाई, तर खोटं बोलताय, आमच्या जवळ चेंडू नाहीये.
चेंडू नाहीये?
नाही.
चला, एक एकीची झडती द्या.
माझ्या वटीत नाही ग, माझ्या खोलीत नाही ग, मी घेतला नाही ग, मी लपवला नाही ग, माझ्या खोलीत नाही ग, माझ्या वटीत नाही ग, मी घेतला नाही ग, मी लपवला नाही ग.
चेंडू नाहीये?
नाही ना मावशीबाई.
कोण पास नाहीये चेंडू?
अगं, तुला नाही सांगितलं.
लबाड बोल राहणार तुम्ही.
लबाड नाही बोलणार.
चेंडू नाहीये?
नाही.
चला, लाईनीने उभे राहा. चेंडू नाहीये ना? मी मोजस ना ते चेंडू. चेंडू नाहीये तुमना पा. मी मोजू का चेंडू? बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चुक आठ, बे पंच 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16. 16चे 16 चेंडू देऊन टाका.
ते काय चेंडू आहे का?
मग?
ते देवान दिलेली स्त्री जातीला स्तन आहे.
स्तन आहे?
मग?
तुम्ही बाई आहे.
हा.
मी बी बाईच आहे.
तू पण बाईच आहे.
बाई बाई मा काय फरक?
मावशीबाई, काहीच फरक नाही.
तुमले स्तन आहे.
मग?
2 मिनिटं आठच करू, खोटं करलो ना आपण. तुमले स्तन आहे. आणि मी का बरं अशी चिप्पट पडी जायले? माले अशा गोचड्याच का बरं लटकेले की या?
येना कारण काय?
अगं, तू वांज खोकरा आहे ना.
वांज खोकरा?
मग?
मग एवढा मोठा देव मी कस काय पैदा केला?
बरोबर म्हणते. तू नक्की राख खाऊन पैदा केला असेल.
राखीने मुलं होता?
तुला माहिती नाही?
तुला घेता का?
मावशीबाई, मी रानात गेलते, तिथनं रानगौरी आणली, तिला भाजली, एवढीच खाल्ली, मला साडेपाच मुलं झाली.
साडेपाच?
मग?
अर्धा काही जडा होता हो.
अय मेंटल, ते छोटूस बाळ आहे ना माझ्या पोटात आहे.
बाबू?
बाबू नाही, लड्डू, लड्डू.
लड्डू. तुला ग?
ए मावशी, अगं मी बी रानात गेली, रानगौरी आणली, तिला भाजली मावशी, मी एवढी खाल्ली मावशी.
मग?
मला मुलं किती आहे ग?
कितला?
अगं सहा मुलं, सहा मुली हाय मावशी.
का बर? तुले का निवडलं उभं राहणं होती वर?
अगं मला या गावचे सरपंच व्हायचंय ना का?
असं आहे का?
मग?
बाई ग, राखेने जर मुलं होता.
मग नवरा करण्याची काय गरज आहे?
नवरा करायची काय गरज आहे?
नवरा करावा.
नवरा करावं.
नवऱ्याच्या धाकात राहावं.
नवऱ्याच्या धाकात राहावं.
त्यांना स्वयंपाक बनाडी देऊ.
त्यांना स्वयंपाक बनाडी देऊ.
त्यांना कपडा बी दो.
त्यांना कपडा बी दो.
थोडस काय चुकावं तर लगे गोमाल.
गोमाल तर जाऊ दे.
जाऊ दे.
रातना 12-1 ना टाइमले कुमचाडस बी तो.
मी नवरा सोड देऊ का?
अगं सोडून दे का? मी सगळ्या मुली नवरा सोडून दे, तू पण सोडून दे. अगं सोड.
शांतच बसायला तयार नाही यार तुम्ही, चार पाच जण आहे फक्त. काय करा, कोणीच नाही का कार्यकर्ते अमुक ढमुक कोणी? झालं. बरं ठीक आहे, मी नवरा सोड देऊ?
सोडून दे.
सगळ्यांनी नवरा सोडला?
सोडला.
मी बी सोड देऊ?
तू पण सोडून दे.
कसा आहे तो नवरा? मी बाई ना नवरा.
तुम दिल की धड़कन में रहते हो, तुम रहते हो, बाहों में आ जाओ, सपनों में खो जाओ, तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो, तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो, मेरी इन बाहों में रहते हो, रहते हो. दीवानों सा हाल हुआ, हमको तुमसे प्यार हुआ. दीवानों सा हाल हुआ, हमको तुमसे प्यार हुआ. अब न किसी से डरना है, संग जीना मरना है. अब न किसी से डरना है, संग जीना मरना है. बाहों में आ जाओ, सपनों में खो जाऊं, तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो, मेरी इन बाहों में कहते हो, तुम रहते हो.
हा.
काय व? काय करायची कधी झाली?
हा, आमचे भाऊसाहेब.
हा?
हनुमंत खेडेकर, राजू भाऊसाहेब यांच्याकडून दोघांना 51 51 रुपये दिले. धन्यवाद. हा.
नाही व, तू काय करायला जाते?
तुना मना काही संबंध नाही.
संबंध नाही व.
हा?
मना शॅम्पू दे.
2 मिनिटं थांब.
हा.
तुना मना काही संबंध नाही.
का?
आजपासून मी तुना नवरा नाही आणि तू मनी बायको नाही.
ए, तू माझी बायको नाही, मी तुना नवरा नाही.
बिलकुल. हाव तू नवरा मी. कुकू पुस टाका बस. हुई गई ना?
वय विधवा तू.
बिलकुल संबंध नाही रे बुवा आपला.
हा. दुसरी बायको करणी सुवा.
आई तू नवरा मंगळसूत्र तोड टाक.
टाक बुवा.
चिर बोचूक बस हुई गई ना?
नाही हो, मी काय सांगा? मन वस्तू बी जरा तेवढी तेवढी.
काय?
मानी वस्तू बा.
म्हणजे काय करशी तू? मना जीतवर काय करशी नेमकं?
असं नाही बा. मना शॅम्पू बिलाय, साबण बिलाय, तेल बिलाय.
तुना घरना शॅम्पू वापरेले, तुना घरना पाणी वापरेले, तुना तेल वापरेले.
वापरेले म्हणा. वापरेले म्हणा.
वापरेले म्हणीसन.
हा.
वापरेले म्हणीसन.
हा.
मना केस लंबा लावी घ्या.
लंबा लावी घ्या, तुना केस काय बी लागसू मी.
ऐ.
हा.
ऐ.
नेमन बोलव.
तुम्हाला पटत नाही काय?
का बा पटत नाही वा?
इथलूच आहे तू हात.
लोकेसले पटाले पट राहणो मी. तुले का बा पटत नाही मी?
इथलूच आहे तू, हात नाही पुरत आणि पायले नाही पुरत.
ए, नेमन बोलव.
ते कसं तरी वही के दी इंस्टाग्रामवर चॅटिंग कर राही तू म्हणीसन.
हा.
नाही तर तू काय पडता माले तू ना एवढा मी लेंडू कागज. लेंडू? असं सपकन.
ए, कुठं कुठे आगास तू?
सपकन कर. आणि तू काय पडता रे माले? ओ.
नेमन राय वो.
तू केस कापी राय ना?
हा.
मल्हार्या.
काय?
जांभऱ्या.
ए, नेमन बोल वो.
तुन बापना पोट नाही ना?
हा.
केस काप.
केस काप, मग वस्ताराने बिलेट पाणी.
तू केसच काप आते.
बिलेट पान कोणे बी लागी जाई.
केसच काप तू आते.
हा. कापस ना मी. काय बा, कापू द्या ते.
काय करा?
वस्तारा आहे मोठा.
काय कराय ना तू?
हा?
केस कापी तुना घरना भाऊ.
हा?
मी शॅम्पू वापरेले तुना घरना, तेल वापरेले तुना घरना, वापरेले म्हणीसन केस कापी रायना ना.
हा?
तुना मना लगनले 12 ते 13 वर्ष हुई गया. 13 वर्ष पायी दादा तुम्हाला इतलं वापरेले, तुन काय कापू?
अरे काय नको कापू.
सापडी का ते थंडीनं?
काय धरणा व. धरणा.
तुन काय कापू?
हातच कापना व, ते काय कापाय तू रे?
तू वापरेले ना, तुना वापरेले म्हणीसन, वापरेले म्हणीसन केस कापी रायना ना.
हा.
मग तुम्हाला एवढं वापरेले, तुन काय कापू?
मग काय कापना व?
हा, तेच कापी रायनू माले. माले जेमतेम सापडाय नाही पडत ते.
आव कापू.
ते कापू दे मला.
हा. आई कापू जायचं.
चले, नकटा. ओ.
बोल की.
निघो.
मन राय वो.
तुम्हाला पटत नाही ना रे. तुना मना बजेट बी पटत नाही ना. नाही, नाही.
हा?
कथा बशी जाई, अहो, कोणता बजेट आहे अहो?
एक नंबर बजेट पाहिजे ना आपला.
अहो, कोणता आहे? तुलेच माल कडावर लिसन बागाडना पडत. तुम्हाला पटत नाही.
पटत नाही?
नाही.
देखो दादा, इले पटत नाही मी.
ते पहिले पटे तू.
हा?
पहिले पटे.
आणि ते?
आते नाही आवडत ना, मला ऑफर येले.
आई पटेल असं?
हा.
सांग ना मग. सकाळी भेट ना मग. पाहिजे, पाहिजे.
हा.
4 वाजा नंतर.
चल.
अरे.
चल.
नेमान बोलवा.
मना जिदवर काय करशी तू?
ए, नेमान बोलवा.
हा.
नाही तर तुला एक मत थापमा मुद्दा दिसू.
काय? म्हणजे जिदवर काय करशी तू?
काय? तू नेमो, मी 500 बायका करलीस अजून.
कितल्या?
500.
500 बायका?
हा.
आणि तुनवर फिदा होती?
हा, म्हणजे लगेच लाईन लाईन लगे.
तुनावर?
हा.
500 बायका?
हो.
ए, नकटा.
ए. नकटा नको म्हणू हो.
ओ, उंदीरना तोंडना.
ए, वांदरी तोंडनी.
ओ, मुंगूसना आगेल.
ए, मुंग, तू माझं ना आगेल वा.
तू 500 बायका करशी?
करसू वा.
मी फुकट वाटत पैसे, फुकट.
वाटत फिरे.
चला, कोणले कोणले चला, साडा बोरणा मशीन.
या, झाला, झाला, माणसं माझे उद्या.
बापरे, भाऊ, तर आज म्हण राय ना, का बरं तुले बी काही काम नाही का? का तुले बी काही काम नाही म्हणावाला? जाय बाई.
जाय रानू रे.
हा?
जाय रानू ना रे.
बाय बाय ना रे.
जाय रानू हो.
अहो देव बाप्पा.
आणलं का?
देत नाहीये त्या.
काय काय झालं?
चेंडू देणे राहणार.
चेंडू दिला नाही मग म्हणजे तू
काय चेंडू देणे राहणार त्या.
मग काय तर मुसळ घेऊन आली का मग?
भाऊ माल बेकार बेकार गाण गाण बोलले.
फक्त सांग तुला काय बोललं, कोण काय बोललं?
भाऊ माल रान म्हणले तर रान येश आहे म्हणे, तू धंदावाले म्हणे.
अजून?
बेकार बेकार बोलले भाऊ.
अजून काय बोलल्या?
रान बेचा धंदावाले. भाऊ एवढा आरोळ्या नको मारू मागला आता मासा धारा मारे होतात चड्डी मागी दिन तर तू नको भाऊ.
कुठे भेटले फक्त मला सांग, एखाद्याचं थोबाड नाही फोडलं तेव्हा मला सांग.
जाऊ दे भाऊ, तुम्हाला राग बेकार आहे.
तू असं कशाला बोलतो?
तुला जोडीदार ना नांदे लागी सण झारगाव चौफुलीला अशाच बानगडी कर्या होत्या पप्या.
हा हा हा
तो तिकडे पाचोराला राहतो.
हा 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 हा.
त्या पप्यानं ऐकी सण तू मारामारी करे होती झारगाव चौफुलीले.
सात पोरं होतात, सात पोरं.
गोंदेगावना सात पोरं होता.
हा.
लय मारा होता रे तुमले. चड्डानी संपई राहतात रे तुम्ही, असं नको करू.
मारामारी करी होती, मला एवढा कमजोर नको समजू तू. फक्त आता मध्ये नको येऊ.
जाऊ दे ना दादा.
कस काय जाऊ दे, कस काय जाऊ दे? मी आहे ना इथं, तू कशाला बोलते? मी आहे ना इथं, तू नको बोलू.
खरं माणूस ना पोट नाही का तू? बाकी आई ना आले.
मला मस्त वाटत.
मस्त वाटत.
मला हौस वाटते, असं वाटतं की रात्रभर मारतच राहू. कोण कोण आहे त्या? हा?
आई बाबा.
कोण होता?
आई म्हण राहिली.
आई काय बोलली?
बाराच ना पोट नाही म्हणे तू.
हा बापाला मी हा? ही बी का? ही काय बोलली?
आई म्हण राहिली.
ही काय बोलली?
मन मायना नवरा आहे म्हणे तो.
खरंय.
आई म्हण राहिली.
काय बोलली?
मन मायना नवरा तू ये म्हणे, म्हणजे तुले नाही म्हणे म्हणे.
ही काय बोलली?
आई म्हणे.
मी काय करला?
तुन बहीण कारलं.
ही बी बोलली, ही बी बोलली, ही बी बोलली, ही बी बोलली, ही बी बोलली.
नको, ऐका करू नको, चिरकी देस दादा तू. चड्डी माले धुना पडस भाऊ.
हिला पाहून राग आलाय मला.
जाऊ दे.
हिला वाचू देणार नाही.
जाऊ दे ना भाऊ.
माझ्या नादी कोणी लागत नाही.
कसा रिकामं काम कर राहिना.
काय करू?
जाऊ दे ना दादा, काय
कस काय जाऊ दे? तुनी मायनी नाचेल नी.
मग टाक. खांड खांड कर भाऊ तेच ना. असं खिमा कर खिमा. कास मना पोट नाही ना तू.
तुनाच पोट ना शे.
मनच सणी बेटा तू. जाय बेटा, नाही तर असं समजतो तुना टाइमले मी गाबडाईच खाऊ. जाय. नाही तर असं समजतो एक अंड खराबच निघणार झालं. मारिये पण कपडा काढ बेटा, मन रक्त आहे बेटा तू, ओ पॉझिटिव्ह रक्त आहे, झुकेगा नहीं साला. रक्त का रक्तच दाव आपलं.
रक्त काढू तुला आला.
मारी मारी जाजो बेटा, नाही तर असं समजतो ना. मारी जाजो, नाही तर असं समजतो. तुना टाइमले कितला लेर होता तर काय लेर होता? मारी.
आयम काढू, आयम.
आयम काढ बेटा.
आयम, आयम.
ताकद फुगाड. तो जिनिंग मग मी तुला जो कोर्स दिलो होता तो दाव.
हो, बेंडकोळी खायेल जनावर देखेल का तू? तसा नको तू. सिक्स पॅक. ते दाव बेटा.
काय ना? बकरे काही गेला?
रांडना तुले मारान सांगा होता ना आम्ही. तू तर बकराई काय घ्या, अमुक काय घ्या, वर गाडीला जायला होता का तू?
तिकडे सरका जरा थोडं.
का बर तू मायणी धंदावाला यापारी ठेल होता का? त्याला पाहता येत नाही वा तुम्ही.
उठा, उठा. I my, या का बरं उठतीस नाही?
अंडावर बटेल त्या.
आता.